नमस्कार, मी उषा शेळके. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी एक होळीनिमित्त श्रीकृष्णाचे गवळण म्हणत आहे. ती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन, होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन. खेळ कृष्णाचा सांगू नको तू मला, गोडी गोडी न लावू नको रे लळा. खेळ कृष्णाचा सांगू नको तू मला, गोडी गोडी न लावू नको रे लळा. ओ पाठीशी माझ्या येऊन, पाठीशी माझ्या येऊन करू नको रे खोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. सारी काया तुला अर्पिली मी जरी, तरी का रे तू करशी अशी मस्करी. सारी काया तुला अर्पिली मी जरी, तरी का रे तू करशी अशी मस्करी. ओ नादाला तुझ्या लागून, नादाला तुझ्या लागून होईन मी रे वेडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. नादाला तुझ्या लागून होईन मी रे वेडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन.
जाऊ दे ना मला पुरी झाली मजा, जोडीते हात मी पाया पडते तुझ्या. जाऊ दे ना मला पुरी झाली मजा, जोडीते हात मी पाया पडते तुझ्या. ओ ओठाची माझ्या लाली, ओठाची माझ्या लाली, देईन तुझला थोडी. रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीच सोंग घेऊन, होळीच सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी. रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीच सोंग घेऊन. धन्यवाद.